बिग बॉस OTT 2चा विजेता एल्विश यादव सध्या चर्चेत आहे. काही दिवसांपूर्वी त्याचे ड्रग्ज प्रकरणात नाव आले होते. ते ऐकून चाहत्यांना धक्काच बसला होता. त्यानंतर त्याला मारहाण झाल्याचा प्रकार समोर आला होता. आता एल्विशने एका युट्यूबरला बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. बिग बॉस OTT fame Elvish यादवच्या अडचणीत वाढ झाली आहे. लोकप्रिय युट्यूबर आणि बिग बॉस OTT 2 विजेता एल्विश यादव विरोधात FIR दाखल करण्यात आलाय. युट्यूबर सागर ठाकूर उर्फ मॅक्सटर्नचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर ही कारवाई करण्यात आली आहे. व्हिडिओमध्ये एल्विश यादव 8 ते 10 लोकांसह मारहाण करताना दिसत आहे. गुरुग्रामच्या सेक्टर 53 पोलीस ठाण्यात एल्विश विरुद्ध IPC कलम 147, 149, 323, 506 अंतर्गत FIR दाखल करण्यात आलाय. सागर ठाकूरने एक्स अर्थात ट्विटरवर एक व्हिडिओ शेअर करून एल्विश यादववर मारहाणीचा आरोप केला होता.
जब लड़ाई हुई, लड़ाई के बीच में ही एल्विश ने मेरे को लगभग ये अपने घुटनों से नाक पे मारा, कई बार हाथों से मेरे सिर्फ मुंह पे मारा। और जब मारा उसके बाद उसने बगल से एक फोन भी उठाया जो दूसरे एंगल पे रिकॉर्डेड है, और फोन से मेरे स्पाइन पे मारा। और आप सभी को पता है अगर स्पाइन पे गलती से भी स्पाइन टूटता है तो आप जिंदगी भर के लिए अपाहिज हो सकते हो। तो उसके बावजूद उसने मारा मारा और उसके बाद उसने क्या किया, जान से मारने की धमकी भी दे दी। अब जान से मारने की धमकी एक दो बार नहीं दी, मल्टीपल टाइम्स दी। कम से कम जितना मुझे पता है 3 बार तो दी ही थी उसने धमकी जान से मारने की, और ऑफ कैमरा भी उसने कई बार जान से मारने की धमकी दी।
त्यानंतर त्याने CCTV फुटेजही शेअर केलं. या CCTV व्हिडिओमध्ये एल्विश त्याच्या काही लोकांसोबत मॅक्सटर्नला मारहाण करताना दिसत आहे. हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर अनेकजण त्याच्या कृत्याबाबत राग व्यक्त करत आहेत. तसंच या गुंडगिरीबद्दल एल्विश यादववर पोलीस कारवाईची मागणीही करण्यास सुरुवात केली आहे. सागर ठाकूर FIR मध्ये काय म्हणाला? सागर ठाकूर उर्फ मॅक्सटर्नने एल्विश यादव विरोधात FIR दाखल केला आहे. FIR मध्ये सागर ठाकूरने एल्विश यादवने त्याला मारहाण केल्याची आणि जीवे मारण्याची धमकी दिल्याचं म्हटलं आहे. मॅक्सटर्नने एल्विश यादवला तो 2021 पासून ओळखतो, पण मागील काही काळापासून एल्विश ज्या प्रकारे द्वेष पसरवत होता ते त्याला आवडत नसल्याचं तो म्हणाला. दरम्यान मॅक्सटर्नने एल्विशचा एक व्हिडिओ शेअर केला. एल्विशने त्याला भेटायला सांगितलं होतं. एल्विश हे प्रकरण एकत्र सोडवण्याचा प्रयत्न करत असेल असं मॅक्सटर्नला वाटलं, पण ज्यावेळी तो दुकानात पोहोचला तेव्हा एल्विश यादवने 8 ते 10 मुलांसह त्याला बेदम मारहाण करण्यास सुरुवात केली. त्यांनी त्याच्या पाठीचा कणा मोडण्याचा प्रयत्न केला आणि जीवे मारण्याची धमकीही दिली. मॅक्सटर्न म्हणजे सागर ठाकूर याच्या म्हणण्यानुसार ते सर्व मद्यधुंद अवस्थेत होते आणि शिवीगाळही करत होते. 8 मार्च रोजी रात्री 12:30 वाजता ही घटना घडली. एल्विश यादवने केलेली मारहाण ही IPCच्या कलम 307 आणि 308 अंतर्गत मानवी हत्या म्हणून येते. दरम्यान सेक्टर 53 पोलीस स्टेशनचे SHO इन्स्पेक्टर राजेंद्र सिंग यांनी दिलेल्या माहितीनुसार एल्विश यादवने सागर ठाकूरला गोल्फ कोर्स रोडवरील साऊथ पॉइंट मॉलमध्ये बोलण्यासाठी बोलवलं होतं. एल्विश यादवच्या ओळखीच्या व्यक्तीच्या दुकानात हा प्रकार घडला. दुकानात येताच त्यांनी सागर ठाकूरला मारहाण करण्यास सुरुवात केली. पोलिसांनी सागर ठाकूरची वैद्यकीय तपासणी केली असून त्याला किरकोळ जखमा झाल्याचं समोर आलं आहे. सागर ठाकूरने आपल्या कुटुंबाला जीवे मारण्याची धमकी दिली होती. ही घटना आवेशात घडली असल्याची प्रतिक्रिया एल्विशने दिली आहे. काय आहे प्रकरण? काही दिवसांपूर्वी एल्विश यादव व मुनव्वर फारुकी एका क्रिकेट सामन्यात एकत्र दिसले होते. त्यावरून मॅक्सटर्नने एल्विशची खिल्ली उडवली होती. मॅक्सटर्नने एक्सवर एल्विश व मुनव्वरचे अनेक व्हिडिओ, फोटो पोस्ट करून बिग बॉस OTT 2च्या विजेत्या विरोधात बोलत होता. त्यामुळे एल्विश भडकला. एवढंच नाही तर काही नेटकऱ्यांनी एल्विशवर अशी टीका केली की तो स्वतःला रामभक्त सनातनी म्हणतो आणि हिंदू धर्माचा अपमान करणाऱ्या मुनव्वर बरोबर फिरतो. आता हाच वाद टोकाला गेला आहे. काही दिवसांपूर्वी त्याचा जयपूरमधील एका रेस्टॉरंटमधला व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता, ज्यामध्ये एल्विश एका व्यक्तीला जोरात कानशिलात लगावताना दिसला होता. त्यानंतर आता हा व्हिडिओ पाहून नेटकऱ्यांनी संताप व्यक्त केला आहे. तसेच एल्विशच्या अटकेची मागणीही होत आहे.